Lagnanantar Hoilach Prem मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आता काव्याची एंट्री झालेली आहे. काव्या पार्थला म्हणत असते की मला तुमच्या केवटची खूप सवय झाली आहे पार्थ. असं म्हटल्याबरोबर पार्थ हा तिच्याकडे पाहतो आणि म्हणतो, काय तुम्हाला सवय झाली आहे, सवय होऊ देऊ नका, कारण आपण आता 6 महिन्यांनी वेगळे होणार आहोत. सवय झाली तर ते दोघांसाठी खूप अवघड होणार आहे, असं तो तिला खूप सिरियसली म्हणतो. काव्या म्हणते, काय 6 महिने? पार्थ म्हणतो, तुम्ही विसरलात का, आपलं डिवोर्स झाला आहे. दुसरीकडे नंदिनी आणि जीवा यांचं प्रेमळ भांडण सुरू असतं. नंदिनी म्हणते, हे बघा मी म्हणून सहन करते, नाहीतर दुसरी बायको असती तर केव्हाच डिवोर्स देऊन निघून गेली असती. तर आता डिवोर्सबद्दल मानिनीला बाबांकडून समजलेलं आहे. मानिनी म्हणते, काय अशी कशी मुलं डिवोर्स घेऊ शकतात? तिच्या डोळ्यामध्ये पाणी असतं आणि मुलांबद्दलची काळजी. तिला आता डिवोर्स प्रकरण समजलेलं आहे. तर वरून नंदिनी, जीवा, काव्या, पार्थ हे सगळे आलेले असतात आणि एकमेकांकडे पाहू लागतात. तर पाहूया येणाऱ्या भागात.